नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावे गावात दोन अल्पवयीन मुलींवरती सरपंचासह एकाने केले अत्याचार. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील विटावे गावात सरपंचाने दोन बहिणींवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने खळबळ उडाली असून चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच पदाला काळिंबा फासणारी ही घटना नाशिक चांदवड तालुक्यात उघडकीस आली आहे. विटावे गावातील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीसोबत गावचा सरपंच साईनाथ नागू कोल्हे याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. सरपंचाने दोन्ही मुलींना ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक तसेच शिर्डी, अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन वेळोवेळी बलात्कार केला आहे. यासाठी त्याने मुलींच्या आजीचीच मदत घेतली असल्याचीही घटना समोर आलेली आहे. दरम्यान सदर प्रकरणात दोन्ही मुलींची आजी संगीता अहिरे हिने सरपंच साईनाथ कोल्हे व संजय पवार यांच्यासोबत मुलींना जाण्यास सांगितले, मात्र मुलींनी सोबत जाण्यास नकार दिला. यामुळे आजीने चिडून मुलींना मारहाण करून दोघींना चावा घेतला. इतकेच नाही तर शिवीगाळ दमदाटी करून दोन्ही मुलींना घरात कोंडून ठेवले होते. अशी फिर्याद तक्रारदार मुलींनी चांदवड पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना दिलेली आहे. यानंतर पोलिसांनी तपास करत अत्याचार केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील सरपंच साईनाथ नागू कोल्हे, साथीदार संजय त्र्यंबक पवार व मुलींची आजी संगीता मनोहर अहिरे या तिघांविरोधात बालकांचे लैंगिक अपराध पॉक्सो व अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. सदर घटनेचा तपास मनमाड विभागाचे पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन हे करत आहेत.
याच्यामध्ये दोन अल्पवयीन मुली आहेत आणि अल्पवयीन मुली असल्यामुळे त्याच्यामध्ये पोक्सोचा गुन्हा दाखल केलेला आहे आपण. दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये प्रायमा फेसी एक तीन आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न होतात. तर तिघा आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आता जे काही तपासाचा भाग आहे तो तपास सुरू आहे. तपास माझ्याकडेच आहे. त्याच्यामध्ये आरोपी वगैरे अटक करून उद्या कोर्टापुढं आम्ही सादर करू. आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला जाईल आणि त्या रिमांडमध्ये त्याच्यानंतर जो जो काय तपासाचा भाग असेल तो पूर्ण करण्यात येईल आणि पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टामध्ये जेवढे काही आरोपी निष्पन्न होतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये दोषारोपपत्र सादर करण्यात येईल. आता ह्या ज्या मुली आहेत या मुली दोघंही अल्पवयीन आहेत आणि ही घटना जी आहे दोन हजार तेवीसची घटना आहे. त्याच्यामध्ये त्या मुली अनुसूचित जाती जमातीचा जो कायदा आहे, ॲट्रॉसिटी कायदा, त्या कायदा म्हणजे ॲट्रॉसिटी कायदा प्लस पोक्सो असं दोघं याच्यामध्ये कलम लागलेले आहेत. नॉन बेलेबल सेक्शन आहे आणि त्या अनुषंगाने जी जी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा जे जे काही तपासामध्ये आवश्यक आहे, कायद्याला अभिप्रेत आहे, तो सर्व याच्यामध्ये तपास करण्यात येईल आणि लवकरात लवकर आरोपीच्या विरोधात दोषारोपपत्र सादर करण्यात येईल.